Mumbai High Court आणि High Court च्या निर्णयानं 5 संचालकावर अविश्वास आणण्याची ही देशातली पहिली घटना होती. अध्यक्षावर, सभापतीवर, उपाध्यक्षावर अविश्वास आणला जात होता. हा एकंदरीत कायदा आहे, परंतु न्यायालयानं या सगळ्या निर्णयामुळं ज्या संचालकांना बँकेच्या प्रतिनिधी निवडून दिलं त्यांना तो अविश्वासाचा आणण्याचा कदाचित अधिकार असू शकतो, पण संचालकांना संचालकांवर अविश्वास आणण्याची निर्णयाची ही देशातली पहिली घटना होती. आणि त्याच्यामुळं विरोधक कुठल्याही परिस्थितीत आम्ही जे काही शेतकऱ्याच्या बाजूने निर्णय घेतोय, ही बँक शेतकऱ्यांपर्यंत नेण्याचा जो प्रयत्न करत होता त्याच्यावर बाधा आणण्यासाठी 5 संचालकावर अविश्वास आणण्याची नोटीस 14 तारखेला अविश्वास येणार होता. संख्याबळ जुळलं नव्हतं, पण अविश्वासाची नोटीस आली होती. त्याला आता स्थगिती भेटलेली आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे का न्यायालय कायदा चुकून काही करणार नाही आणि हा जो निर्णय खालच्या कोर्टाने दिला तो खरं तर आश्चर्याचा धक्काच बसणारा होता. तूर्त ही लढाई आम्ही जिंकलेली आहे आणि राहिला आमच्या एका वर्षाच्या सजेनंतर जे काही अपात्र करण्याचा प्रयत्न आहे त्याला सुद्धा आम्हाला स्टे भेटला आहे. त्याच्यामुळं अपात्र होण्याचं कुठलंही कारण उरत नाही.